नमस्कार पशुपालक मित्रांनो, मी डॉक्टर शैलेश लोखंडे माझ्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे स्वागत करतो. आज आपल्यासमोर मी केस घेऊन आलेलो आहो उटायटिसची. तर शेळीमध्ये उटायटिस फार असा कॉमन आजार नाही आहे, पण फार कमी शेळ्यामध्ये हा आजार आपल्याला पाहायला मिळतो. उटायटिस म्हणजे काय होते हे सगळ्यात अगोदर आपण समजून घेऊया. तर उटायटिसमध्ये काय होते की शेळ्यांचे जे कान असतात तर त्या कानावर भरपूर सुजन येते, जशी की आपण या व्हिडिओमध्ये पाहत आहात. आपण पाहू शकता याच्या कानामध्ये पूर्ण पाणी भरल्यासारखी खूप मोठी सूज आलेली आहे. तर याला आपण उटायटिस म्हणतो. ही कानाच्या बाहेर आहे. तर उटायटिस हा तीन प्रकारचा असतो. उटायटिस एक्सटर्ना असतो, उटायटिस मीडिया असतो, उटायटिस इंटरना असतो. म्हणजे मिडल इयरमध्ये इन्फेक्शन होऊ शकते, इनर इयरमध्ये इन्फेक्शन होऊ शकते. आपण जर याचे वेळीच उपचार केले नाही तर हे इन्फेक्शन कानाच्या आतमध्ये जाऊ शकते. त्यामुळे अशी केस आढळल्यास आपण त्वरित त्याचा उपचार करून घ्यावा. तर आपले जे काही जवळचे पशुवैद्यकीय अधिकारी असतील किंवा जे वेटरनरी डॉक्टर असतील तर त्यांच्याकडे येऊन आपण वेळीच याचा उपचार करून घ्यावा. तर आपण आता या शेळीची जी ट्रीटमेंट करणार आहोत तर आपण बघू शकता 18 गॉजची जी निडल आहे ती 18 गॉजची निडल मी जे इयर पिन्ना असते त्याच्यामध्ये इन्सर्ट केलेली आहे, त्याच्यामध्ये टोचलेली आहे आणि आपण पाहू शकता याच्यामधून रक्तमिश्रित पाणी येत आहे, पाण्याची धार लागलेली आहे, अशी चिरकांडी उडत आहे. तर ही जी या कानामध्ये जे पाणी भरलेलं आहे हे आपल्याला सगळ्यात अगोदर पूर्णपणे काढून घ्यावं लागेल. आपण बघू शकता किती पिचकारी मारल्यासारखी धार या कानातून निघत आहे. तर हे इन्फेक्शन याच्या दोन्हीही कानामध्ये झालेलं आहे. आपण पाहू शकता किती भरपूर प्रमाणात याच्यामधून पाणी निघत आहे. तर जवळपास आपण याच्या कानामधून 50 मिलीपेक्षा जास्त पाणी काढलेलं आहे. तर याच्या खालच्या साईडला म्हणजे याचा जो दुसरा कान आहे तर त्याच्या दुसऱ्या कानाच्या बाजूला सुद्धा याचे इन्फेक्शन झालेले आहे, त्या कानामध्ये सुद्धा पाणी भरलेले आहे. तर आपण हे पाणी काढल्यानंतर नुसते पाणी काढून याचा उपयोग होणार नाही, कारण आपण जितके वेळा मधील पाणी काढू तितके वेळास आणखी ते पाणी वापस त्या कानामध्ये भरल्या जाते. 1-2 दिवसात लगेच आज आपण पाणी काढले की 2 दिवसाच्या नंतर त्याच्यामध्ये आणखी सारखं पाणी जमा होते.
तर त्याच्यासाठी आपल्याला काही याला औषधोपचार करण्याची सुद्धा गरज आहे. तर याच्यामध्ये आपण याला काय काय औषध उपचार केला हे सुद्धा मी पुढे आपल्याला सांगतो. पण त्या अगोदर आपण पाहू शकता की याच्या कानामध्ये आपण जागोजागी सुई इन्सर्ट करून, निडल इन्सर्ट करून आपण शक्य तितकं जास्त पाणी काढण्याचा प्रयत्न करत आहोत आणि त्याच्यातून भरपूर पाणीसुद्धा निघत आहे, जे पाणी रक्तमिश्रित आहे. लाल लाल कलरचे पाणी आपण या व्हिडिओमध्ये स्पष्ट पाहू शकता की जे पाणी या कानामधून निघत आहे ते लाल कलरचे आहे, म्हणजे याच्यात रक्त आहे, रक्तमिश्रित पाणी आहे. तर आता आपण याच्या जे खालचा कान आहे म्हणजे दुसरा कान आहे, तर त्या कानामध्ये सुद्धा इन्फेक्शन झालेलं आहे. तर त्या कानामध्ये या कानापेक्षा थोडे कमी प्रमाणात पाणी भरलेले आहे, पण आपल्याला ते सुद्धा पाणी काढायचे आहे. तर बघू शकता आता मी तिथं निडल इन्सर्ट करत आहो, तर त्याच्यातून आता पाणी यायला सुरुवात होईल. ते बघू शकता आपण त्याच्यातून सुद्धा थेंब थेंब पाणी यायला सुरुवात झालेली आहे. या कानातून जे पाणी येत आहे ते फार जास्त प्रमाणात नाही आहे, कारण या कानामध्ये जास्त प्रमाणात पाणी भरलेलं नव्हतं, त्याच्यामुळे याच्यातून थोड्या कमी प्रमाणात पाणी येत आहे. पण आपण पाहू शकता या कानातील जे पाणी येत आहे ते रक्तमिश्रित नाही आहे, ते शुद्ध क्लिअर पाणी आहे. हे आपण बघू शकता याच्यात सुद्धा बऱ्याच प्रमाणात पाणी निघत आहे. तर दोन्ही कानातील पाणी काढून झाल्याच्या नंतर हे बघा, आपण बघू शकता स्पष्ट की याच्यामधून जे पाणी येत आहे ते एकदम क्लिअर पाणी आहे. याच्यामध्ये कुठलाही पस किंवा रक्त वगैरे मिसळलेलं नाही आहे, म्हणजे रक्त किंवा पस मिश्रित पाणी हे नाही आहे. तर आता याला आपण पाणी काढून झाल्याच्या नंतर काय काय उपचार केले याच्याबद्दल आपण बोलणार आहोत. तर हे दोन्ही कानातील पाणी जे आहे ते पूर्णपणे काढून झाल्याच्या नंतर आपण याला जे अँटीबायोटिक लावले तर ते अँटीबायोटिक आपण याला लावले सिप्रोफ्लॉक्झेसिन इंजेक्शन आपण याला इंट्रामस्क्युलर लावलेलं आहे 1 ml. त्याच्यानंतर आपण याला प्रेडनिसोलॉन लावलेला आहे 1 ml. त्याच्यानंतर आपण याला फ्लुनिक्झिन मेग्लुमाइन लावलेलं आहे 1 ml. आपण सगळे इंजेक्शन हे इंट्रामस्क्युलर लावलेले आहेत. आणि त्याच्यानंतर आपण याला इंजेक्शन लावलेलं आहे फ्रुसेमाइड, म्हणजे जे लॅसिक्स वगैरे नावाने जे इंजेक्शन येते डायुरेटिक्स, तर त्याचं इंजेक्शन आपण याला लावलेलं आहे. आणि याच्या कानात आतमध्ये इन्फेक्शन पोहोचू नये यासाठी आपण याला इयर ड्रॉप लिहून दिलेला आहे. तर ओटेक एसी, जसं की आपण स्क्रीनवर पाहू शकता, तर ओटेक एसी नावाचा आपण इयर ड्रॉप लिहून दिलेला आहे. आणि जे पशुमालक आहेत त्यांना आपण दिवसातून दोनदा दोन्ही कानामध्ये दोन दोन ड्रॉप टाकायला सांगितले आहे, म्हणजे टाकण्याचा सल्ला दिलेला आहे. तर अशा प्रकारे आपण ही ट्रीटमेंट 3 दिवस कंटिन्यू करणार आहोत आणि त्याच्यानंतर हे जे शेळी आहे, हे शेळीचं जे पिल्लू आहे ते पूर्णपणे बरं होईल. तर हा व्हिडिओ बघून तुम्हाला फील्डमध्ये प्रॅक्टिस करताना अशा केसेस जर आढळल्या तर त्या केसेसला ट्रीट करण्यास मोठी मदत होईल अशी मला अपेक्षा आहे. आणि जर माझा व्हिडिओ आपल्याला आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.